मी नमस्कार, मी बाळासाहेब रामदास लांडे, मुक्काम पोस्ट वाकडी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
नमस्ते.
माझा प्रश्न हा अद्रक संबंधी माझा प्रश्न हा अद्रक पिकाविषयी सरांना. आता अद्रक लागवड करायची आहे आपल्याला या महिन्यात, तर ते अद्रकची पूर्व मशागत काय करावं शेतीची आणि त्याचं खत व्यवस्थापन कसं करावं, याबद्दल मी सरांना विनंती करतो की मार्गदर्शन करावं.
बरं, ओके. सगळ्यात पहिले तुम्ही किती एकर आलं लावताय?
एक एकर करणार सर.
एक एकर करणार आहे. बेणं घरचं आहे की बेणं तुम्ही विकत घेणार आहे?
विकत घेतलं सर आता ते.
घेतलं आणि घेताना शंभर टक्के त्या बागेत त्या अद्रकाच्या शेतामध्ये मर नव्हती हे शंभर टक्के खात्रीपूर्वक आहे ना?
हा, शेतकरी कोणच घेतला, आपलं बांधला खेटूनच होता, मरवर नव्हती एवढी.
ओके, म्हणजे तुमच्या पाहण्यातला प्लॉट होता, तिथून तुम्ही घेतलेला आहे.
हो.
आता त्याची तुम्ही भट्टी लावून ठेवलेली असेल.
हो, भट्टी लावली.
ओके, आता भट्टी लावल्यानंतर ज्या दिवशी तुम्हाला लागवड करायची साधारणतः पंधरा ते वीस दिवस आधी तुम्हाला त्याला पाणी मारावं लागेल.
हो.
म्हणजे त्याचे जे अंकुर आहेत ते अंकुर तिथं फुटले जातील.
हो.
ज्यावेळेस आपल्याला लागवड करायची आहे तर त्याचे जे काही आपण त्याला डोळे फुगलेले आहेत तेच घ्यायचे, जे जुने आहेत ते घ्यायचे नाहीयेत, ते माहिती तुम्हाला, ते सॉर्टिंग करून टाकायचे.
हो, जे फुटेल नाही ते नाही,
त्याच्यानंतर हा
जे ज्यांना फुटवा नाही फुटेल ते नाही घ्यायची.
बस, त्याच्यानंतर तुम्हाला त्याची सीड ट्रीटमेंट करायची आहे. आणि सीड ट्रीटमेंट करण्यासाठी तुम्हाला एका लिटर पाण्याला दोन ग्रॅम Dr. Growth घ्यायचा आहे आणि तीन ग्रॅम Restarter घ्यायचा आहे.
बर.
त्याचा खर्च खूप नाहीये, फक्त करावं लागतं. आणि क्रेटमध्ये हे सगळं घ्यायचं आणि एका टपमध्ये तो क्रेट त्याच्यामध्ये दहा मिनिटं भिजत ठेवायचा आहे.
हो.
उद्या जे काही लागवड तुम्हाला करायची आहे तेवढं बेणं जे आहे ते तुम्ही आज त्याच्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे.
औषध कालवून.
ठीक आहे.
बर.
त्याच्यानंतर लागवड करताना एकदम चांगल्या पद्धतीची तुमची सरी तयार झाली पाहिजे. बेड एकदम मस्त असावं. सिंगल लॅटरल टाकता की डबल लॅटरल टाकताय?
डबल टाक ना सर.
डबल टाकणार आहे तर तुम्ही तीन लाईन लावू शकता.
तीन का?
हा, तीन ओळी लावू शकता. जर तुम्ही दोन लाईन करत असाल तर दोन्ही लाईनच्या मधो मधोमध तुमची एक लॅटरल येईल. दोन लॅटरल जर टाकणार असाल तर कमीत कमी पाणी देणारे ड्रिपर असले पाहिजे.
हो.
एक पॉईंट सहा किंवा दोन लिटर एक प्रति तास पाणी देणारे ड्रिपर जर असतील तर तिथं पाणी जास्त होणार नाही, कारण पाणी जास्त झालं तर अद्रक जे आहे ते बऱ्यापैकी आपलं मरतंय. त्याच्यानंतर रान तयार करताना शेणखत जर तुमच्याकडे जास्त असेल तर पूर्ण शेतामध्ये शेणखत तुम्ही पसरून टाका, आणि जर तुमच्याकडे शेणखत कमी असेल तर बेड तयार करा, बेडवरती तुम्ही शेणखत टाका आणि नंतर रोटावेटरने त्याला मिक्स करून घ्या.
बरं.
मग आता जर तुमच्याकडे शेणखत जास्त असेल आणि तुम्ही पूर्ण शेतामध्ये पसरवलं, त्याला रोटावेटर मारा. रोटावेटर मारल्यानंतर बेड तयार करा. पूर्ण माती जी आहे ती बेडमध्ये येते, त्याच्याबरोबर तुमचं शेणखत पण बेडमध्ये येतं आणि मग तुम्हाला टाकायचा आहे रासायनिक खताचा डोस. रासायनिक खतामध्ये तुम्ही दहा सव्वीस सव्वीस टाकू शकता किंवा डीएपी अधिक पोटॅश टाकू शकता किंवा बारा बत्तीस सोळा टाकू शकता किंवा यारामिला कॉम्प्लेक्स जर तुम्हाला टाकायचं असेल ते पण टाकू शकता. चारीपैकी कोणतंही खत घ्या बेसल डोस मध्ये, ते चालेल. आणि ते टाकल्यानंतर तुम्हाला त्याला मिक्स करायचंय. बऱ्याचदा काय होतं, कांदा असेल, हळद असेल, आलं असेल, या पिकांमध्ये आपण खतं टाकतो आणि तिथंच लगेच आपण त्याचा कंद ठेवतो. तो कंद तुमच्या रासायनिक खताच्या संपर्कात नाही आला पाहिजे, म्हणून पहिलं रासायनिक खत टाका, त्याला रोटावेटरने चार पाच इंच मातीमध्ये मिक्स करा, जेणेकरून त्याचे मुळं जसे जसे पसरतील तसे तसे त्याला त्या अन्नद्रव्याचे दाणे मिळतील आणि तिथं असलेलं अन्नद्रव्य जे आहे ते पाण्याच्या द्वारे झाडामध्ये जाईल आणि आपल्याला ते पीक चांगलं राहील. म्हणून त्या पद्धतीने तुम्हाला ते मिक्स करून द्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला पेंडींचा वापर करायचा आहे. जर तुमच्या इथं OrgoStrong मिळत असेल तर OrgoStrong घ्या, साधारणतः तीनशे किलो प्रति एकर गेलं पाहिजे. किंवा Green Harvest Special म्हणून नेचर केअर नावाची कंपनी आहे, त्या कंपनीचं तुम्ही Green Harvest Special हे खत घ्या, ते तुम्ही टाका आणि नंतर त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लागवड करायची आहे. क्लिअर? ती जी क्षेत्रात तुम्ही आलं लावता त्याच्यामध्ये मागच्या वर्षी अद्रक केलेलं नसावं, जर असेल तर तुमचं अद्रक काही करा, तुम्ही किती खतन किती औषधं टाका, ते चांगलं येत नाही, त्याला मररोग येतो, ते पिवळं पडतं आणि तुम्हाला उत्पादन त्याच्यातनं मिळणार नाहीये. त्याच्यानंतर पहिल्या पाण्याला तुम्हाला त्याला पुन्हा Dr. Growth अर्धा किलो अधिक Restarter एक किलो द्यायचा आहे, जे की तुमचे मुळं एकदम चांगले फुटतील, डेर जे निघतील ते जाड निघतील आणि त्याच्यातनं जास्तीत जास्त फुटवे होतील. आणि त्यानंतर तुम्हाला Avena Nutrimix दर आठवड्याला सात लिटर एका एकराला देत राहायचं आहे, ते कंपल्सरी द्यायचं आहे, कारण सगळे मायक्रोन्युट्रिएंट दिले तर त्याची वाढ एकदम चांगली होईल. त्याच्यानंतर DripCal म्हणून कॅल्शियम ऑक्साईडचं खत आहे, ते तुम्हाला द्यायचं आहे. आणि अद्रकसाठी जे आहे ते तुम्हाला नायट्रोजन सगळ्यात जास्त लागतो, दोन नंबर पोटॅश लागतो आणि तीन नंबर फॉस्फरस लागतो. म्हणजे ऐंशी किलो जर तुम्ही नायट्रोजन दिला, चाळीस किलो तुम्हाला पोटॅश देणं गरजेचं आहे आणि पंचवीस ते तीस किलो तुमचा फॉस्फरस गेला पाहिजे. म्हणून खतं निवडताना ज्याच्यामध्ये फॉस्फरस जास्त आहे ते खत निवडा, पण त्याची क्वांटिटी कमी करा. जर झिरो साठ वीस तुम्ही निवडलं विद्राव्य खतांमधून देताना तर त्याची क्वांटिटी एक किलो दीड किलो घ्या, त्याच्यातून तुम्हाला वीस टक्के पोटॅश पण मिळेल आणि त्याच्यामध्ये जेव्हा Avena Nutrimix तुमचं दर आठवड्याला जाईल, त्याच्यामध्ये वाकडी म्हणजे तुमच्या अल्कलाईन सॉईल आहे, आपल्याकडल्या जमिनींचा पीएच जास्त आहे, अमोनियम सल्फेट त्याच्यामध्ये टाका. म्हणजे Avena Nutrimix आणि अमोनियम सल्फेट दर आठवड्याला तुमच्या अद्रकला गेलं पाहिजे. त्याच्यानंतर झिरो साठ वीस दर आठवड्याला तुमचं गेलं पाहिजे आणि कॅल्शियम हे पंधरा दिवसातून एकदा गेलं पाहिजे. अशा पद्धतीने त्याचं विद्राव्य खताचं शेड्यूल ठेवा. जेव्हा तुम्हाला फुटवे करायचे आहेत तेव्हा तुम्ही झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो एकोणपन्नास बत्तीस त्याचे वर्ण स्प्रे घेऊ शकता. त्याचे स्प्रे पण तुम्हाला खूप चांगले रिझल्ट देतात. आणि कॅल्शियमची कमतरता जर येत असेल चुनखडीच्या जमिनींमध्ये बऱ्यापैकी पानं पिवळे होणं, पानं कडेकडनं करपणं, तर तुम्ही Kausamax नावाचं प्रोडक्ट आहे जे डाळिंबामध्ये मोठ्या प्रमाणावरती वापरलं जातं, त्याचा तुम्ही तिथं स्प्रे घेऊ शकता. त्यातनं सिलिकॉन हे कॅल्शियम मॅग्नेशियम बरोबर मिळणार आहे, प्लस झिंक आणि बोरॉन पण तिथे मिळेल. तर अशा पद्धतीने मॅनेज करा. रोग नियंत्रण आणि थोडेसे आली तर थ्रिप्स वगैरे येतात, त्याला तुडतुडे येतात, त्याच्यासाठी कीटकनाशक घ्यायचं. लागल्यास अद्रकवरती मी एक डिटेलमध्ये व्हिडिओ लागल्यास बनवेल जेव्हा मला वेळ आहे. मी पण सहा एकर अद्रक यावर्षी लावतोय, तर त्यावेळेस मी व्हिडिओ बनवेल. पण आता एवढी जी गोष्ट मी तुम्हाला सांगितली, एवढी जरी तुम्ही केली तर शंभर टक्के अद्रक पीक एकदम चांगलं आहे आणि या वर्षी अद्रकात पैसे कमवण्याचा आहे.